नमस्कार, मी पूजा आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण तयार करणार आहोत उपवासाच्या साबुदाण्याच्या पापड्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. पापड्या तयार करण्यासाठी ह्या ठिकाणी न भिजवता 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजत असताना मीडियम टू लो फ्लेमवरतीच हा साबुदाणा भाजायचा आहे. अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. भाजत असताना साबुदाणा कढईच्या बुडाला चिटकू नये, त्यामुळे एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे. साबुदाणा भाजून झाल्यानंतर तो फुलला जातो व दाताखाली पटकन असा तुटतो, तेव्हा समजायचा आपला व्यवस्थित असा साबुदाणा भाजून झालेला आहे. मिक्सरमधून त्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. त्या पावडरमध्ये आपल्याला ज्या वाटीने तुम्ही साबुदाण्याचं माप घेतलं होतं त्याच वाटीने ह्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. 1 वाटी साबुदाणा घेतला असेल तर पावडरमध्ये आपल्याला 4 वाटी पाणी ॲड करायचं आहे. हे नॉर्मल टेम्परेचरचंच पाणी आहे, गरम पाणी नाही. ह्यामधल्या संपूर्ण गाठी आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला साबुदाण्याच्या पावडरमध्ये आपल्याला 4 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. त्यामधल्या सगळ्या गाठी फोडून झाल्यानंतर दुसरीकडे गॅसवरती आपल्याला टोप गरम करून घ्यायचा आहे. त्यामध्ये राहिलेलं 4 वाटी पाणी ह्यामध्ये ॲड करायचं आहे व चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे पाणी खूप जास्त गरम करायचं नाही. नॉर्मल गरम झालं की साबुदाणा वाटून घेतलेलं जे मिश्रण आहे, ज्यामध्ये आपण पाणी ॲड केलेलं आहे, ते ह्यामध्ये हळूहळू अशा पद्धतीने ओतून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी गरम असेल किंवा उकळलेलं पाण्यामध्ये तुम्ही जर हे मिश्रण ओतलं तर लगेचच त्याच्या गाठी तयार होतात. त्यामुळे हलकंसं गरम झालं की त्यामध्ये साबुदाण्याचं मिश्रण ॲड करायचं आहे. मीडियम टू लो फ्लेमवरती हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मिश्रण शिजत असताना मध्ये मध्ये आपल्याला 1 ते 2 वेळा अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून टोपाच्या बुडाला हे मिश्रण चिटकून बसू नये किंवा त्याच्या गुठळ्या तयार होऊ नये. त्यासाठी तुम्ही बघू शकता हळूहळू जसं जसं मिश्रण शिजतंय तसं तसं मिश्रणाला दाटसरपणा यायला सुरुवात होते व जो आपण साबुदाणा वापरला होता, साबुदाण्याचे जे बारीक बारीक कण असतात त्याला ट्रान्सपरन्सी येते. ट्रान्सपरन्सी आली व दाटसरपणा आला की समजायचं आपलं मिश्रण व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. सुरुवातीचं मिश्रण व आत्ताचं मिश्रण त्यामधला फरक तुम्ही बघू शकता. छान असं मिश्रण आपलं शिजलेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची व हलकंसं थंड होऊन घ्यायचं आहे मिश्रण. दुसरीकडे खाली मी चटई टाकलेली आहे व चटईवरती आपल्याला प्लास्टिकचा पेपर अंथरून घ्यायचा आहे. मिश्रण थंड झाल्यानंतर पळीच्या मदतीने ह्या पापड्या अशा पद्धतीने तयार करून घ्यायच्या आहेत. पापड्या तयार करत असतानाचा व्हिडिओ माझ्याकडून चुकून डिलीट झाला, त्यामुळे मी तुमच्याबरोबर तो शेअर करू शकले नाही. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त दाटसर पापड्या घालायच्या नाहीत, मीडियम अशा पापड्या तयार करून घ्यायच्या आहेत. वरच्या बाजूने पापड्या हलक्याशा वाळल्या की आपल्याला दुसऱ्या बाजूने अशा पद्धतीने पलटवून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 दिवस छान अशा पापड्या आपल्याला वाळवून घ्यायच्या आहेत. 1 वाटी साबुदाण्यामध्ये माझ्या 92 पापड्या तयार झालेल्या आहेत मीडियम आकाराच्या. तुम्ही बघू शकता 92 ते 95 पापड्या आरामात तयार होतात. पांढऱ्या शुभ्र अशा पापड्या ह्या ठिकाणी बनवून तयार झालेल्या आहेत. चला तर मग आता तळून बघूयात. तेलामध्ये पापडी टाकल्या टाकल्यास तुम्ही बघू शकता छान अशी दुप्पट ते तिप्पट पापडी फुलते, खायलाही छान अशी सॉफ्ट लागते, पटकन अशी तयार होते.
तरुणांपासून ते वयस्कर व्यक्तीपर्यंत ह्या पापड्यांचा आस्वाद प्रत्येकजण घेऊ शकतो. तोंडात टाकताच त्या विरघळतील इतक्या मस्त अशा पापड्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. नवीन कोणी हा व्हिडिओ पाहत असतील तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. मी तर उपवासाच्या पापड्या तयार केलेल्या आहेत, मग तुम्ही कधी करताय? रेसिपी तयार करून बघा व तुमचा एक्सपिरियन्स माझ्याबरोबर नक्की शेअर करा. तळून तयार झालेले आहे खाण्यासाठी उपवासाचे साबुदाणा पापडी पांढरे शुभ्र असे तयार झालेले आहे. पुन्हा भेटूया अशा छानशा मस्त अशा इंटरेस्टिंग रेसिपीबरोबर. धन्यवाद.